तर एक शहाणा दीड शहाणा तुमच्याच भागातला ती म्हणतो की अजित पवार कॉन्ट्रॅक्टर घेऊन फिरतात. तुझ्या बापाने बघितलं होतं का माझ्याबरोबर कोणी कॉन्ट्रॅक्टर? तुझ्या बापाने बघितलं होतं का माझ्याबरोबर कोणी कॉन्ट्रॅक्टर?
उपमुख्यमंत्री अजित पवारांनी शरद पवार गटाच्या नेत्याचा काढला बाप. अजित पवारांनी Pimpri Chinchwad शहरामधील एका भाषणादरम्यान शरद पवार गटाच्या नेत्यावर केलेल्या वक्तव्याची सध्या राजकीय वर्तुळात होत आहे जोरदार चर्चा. नेमकं काय आहे प्रकरण, पाहूया सविस्तर. तर त्याचे झाले असे की राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे Pimpri Chinchwad शहर दौऱ्यावर आले होते. महानगरपालिकेच्या विविध विकास कामांचे उद्घाटन व भूमिपूजन अजित पवार यांच्या हस्ते पार पडले. त्या दरम्यान सांगवी येथे अजित पवार भाषण करत असताना अजित पवारांनी शरद पवार गटाच्या स्थानिक नेत्याचा आपल्या स्टाईलमध्ये समाचार घेतलेला पाहायला मिळाला, ज्याची जोरदार चर्चा सध्या राजकीय वर्तुळात होत आहे. पहा अजित पवार नेमकं काय म्हटले.
मी विकास आणि काम मी आता सहा वाजता उठून काम करतो, अधिकाऱ्यांना सकाळी लवकर बरोबर घेतो. तर एक शहाणा दीड शहाणा तुमच्याच भागातला ती म्हणतो की अजित पवार कॉन्ट्रॅक्टर घेऊन फिरतात. तुझ्या बापाने बघितलं होतं का माझ्याबरोबर कोणी कॉन्ट्रॅक्टर? तुझ्या बापाने बघितलं होतं का माझ्याबरोबर कोणी कॉन्ट्रॅक्टर? काही बडबडायचं, काही करायचं, स्वतः काही करायचं नाही. आणि दुसरं कोण मायचा लाल सकाळी सहाला उठून कामाला लागलेला बघितलंय का? दाखवा बरं कुठला लोकप्रतिनिधी सहाला काम करतो ते.
आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की अजित पवार यांनी अशी टीका का केली, तर त्यासाठी आपल्याला थोडं मागे जावं लागेल. काही दिवसांपूर्वी शरद पवार गटाकडून आगामी शिरूर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोशी या ठिकाणी कार्यकर्त्यांचा मेळावा भरवण्यात आला होता, ज्याला शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी हजेरी लावली होती. त्या कार्यक्रमादरम्यान शरद पवार गटाचे शहराध्यक्ष तुषार कामठे यांनी अजित पवार यांच्यावर टीका केली होती. यामध्ये तुषार कामठे काय म्हणाले तेही पहा.
पण आज मी ठामपणे सांगू इच्छितो, जे म्हणत होते आम्ही विकास केला आहे, विकास केला आहे, विकास केला आहे, पण त्यांनी विकास कोणाचा केला आहे? माननीय अजित पवार हे कायम सांगतात, मी पहाटे सहापासून उठतो आणि कामाला लागतो. इथं उपस्थित माझ्या माता भगिनी आहेत, युवक आहेत, आपल्यापैकी किती जण सहा वाजता उठून एखाद्या नेत्याच्या इथं कामाला जातो, काम सांगायला जातो? एक पण हात नाही यायचा वर. सहा वाजता उठून फक्त ठेकेदार व ज्यांची त्यांच्या पक्षातील त्यांच्या विचाराची जी लोक होती त्यांच्या कामासाठी दादा सहा वाजता उठायचे.
या संपूर्ण प्रकरणावर तुषार कामठे यांची संतप्त प्रतिक्रिया आली आहे. अजित पवारांनी तुषार कामठेंवर केलेल्या वक्तव्यावर तुषार कामठे म्हणतात, माननीय दादा, तुम्ही इतके का चिडलात? सामान्य कुटुंबातील कार्यकर्ता निस्वार्थी भूमिका घेऊ शकतो हे आपल्याला आवडले नसेल हे मान्य आहे, पण तुम्ही सामान्य कार्यकर्त्याचा बाप काढणे नक्कीच स्वागतार्ह नाही.
राजकारणामध्ये उत्तर प्रत्युत्तर, एकमेकांवर टीका करणं हे होतच असतं, पण अजित पवारांसारख्या बड्या नेत्यांनी एका छोट्या नेत्यावर अशा प्रकारे टीका करणे कितपत योग्य आहे असा सवाल Pimpri Chinchwad शहरातील सर्वसामान्य नागरिक विचारत आहे. पुन्हा एकदा पहा, तुषार कामठे आणि अजित पवार यांच्यामध्ये कशा प्रकारे खडाजंगी रंगली होती.
आज मी ठामपणे सांगू इच्छितो, जे म्हणत होते आम्ही विकास केलाय, विकास केलाय, विकास केलाय, पण त्यांनी विकास कोणाचा केलाय? माननीय अजित पवार हे कायम सांगतात, मी पहाटे सहापासून उठतो आणि कामाला लागतो. इथं उपस्थित माझ्या माता भगिनी आहेत, युवक आहेत, आपल्यापैकी किती जण सहा वाजता उठून एखाद्या नेत्याच्या इथं कामाला जातो, काम सांगायला जातो? एक पण हात नाही यायचा वर. सहा वाजता उठून फक्त ठेकेदार व ज्यांची त्यांच्या पक्षातील त्यांच्या विचाराची जी लोक होती त्यांच्या कामासाठी दादा सहा वाजता उठायचे.
मी विकास आणि काम, मी आता सहा वाजता उठून कामं करतो, अधिकाऱ्यांना सकाळी लवकर बरोबर घेतो, तरी एक शहाणा दीड शहाणा तुमच्याच भागातला ती म्हणतो की अजित पवार कॉन्ट्रॅक्टर घेऊन फिरतात. तुझ्या बापाने बघितलं होतं का माझ्याबरोबर कोणी कॉन्ट्रॅक्टर? तुझ्या बापाने बघितलं होतं का माझ्याबरोबर कोणी कॉन्ट्रॅक्टर? काही बडबडायचं, काही करायचं, स्वतः काही करायचं नाही. आणि दुसरं कोण मायचा लाल सकाळी सहाला उठून कामाला लागलेला बघितलंय का? दाखवा बरं कुठला लोकप्रतिनिधी सहाला काम करतो ते.